महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अशा हालचाली सुरू आहेत ज्याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. विस्तवही आडवा जात नाही अशी परिस्थिती असलेल्या दोन शिवसेनेच्या गटांमध्ये आता पुन्हा जवळीक निर्माण होणार का? आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याच काही खास मंत्र्यांवर का नाराज आहेत? असे या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील या संभाव्य महाभूकंपाचे सखोल विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहत आहे Thodkyaat. राजकारणात कोणाचेही वैर कायमस्वरूपी नसते आणि मैत्रीही चिरंतन नसते. इथे फक्त परिस्थिती आणि स्वार्थ श्रेष्ठ असतो. पण सध्या महाराष्ट्रात जे काही घडतंय ते पाहून या वाक्यावरचा विश्वास अधिक घट्ट होतोय. एकीकडे नगर परिषद आणि महापालिका निवडणुकांचे निकाल समोर येत आहेत, तर दुसरीकडे मंत्रिमंडळ फेरबदलाचे वारे वाहू लागले आहेत. या सगळ्या गोंधळात सर्वात जास्त चर्चा रंगते ती म्हणजे शिवसेना पुन्हा एक होणार का या प्रश्नाची. नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि महापालिका निवडणुकांच्या निकालांकडे जर आपण नीट पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते की महायुतीला यश मिळालं असलं तरी भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरला आहे. भाजपने अनेक ठिकाणी स्वबळावर किंवा मित्रपक्षांच्या तुलनेत अधिक जागा जिंकत आपली संघटनात्मक ताकद पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. पण तुलनेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला अनेक ठिकाणी भाजपवर अवलंबून राहावं लागलं आहे. राज्यातील काही महत्त्वाच्या नगर परिषदांमध्ये आणि महापालिकांच्या अनेक प्रभागांमध्ये शिंदे गटाची कामगिरी मर्यादित राहिली आहे. अनेक ठिकाणी तर त्यांना तडजोड करून केवळ उपमहापौर पदावर समाधान मानावं लागलं आहे. या निवडणूक निकालानंतर आता शिंदे गटामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या काही मंत्र्यांच्या कामगिरीवर प्रचंड नाराज असल्याची खात्रीलायक माहिती समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जे मंत्री आपल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात पक्षाला अपेक्षित यश मिळवून देऊ शकले नाहीत त्यांना आता मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वात मोठं नाव चर्चेत आहे ते म्हणजे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचं. जळगावमध्ये गुलाबराव पाटील हे एक मोठे नेते मानले जातात, पण त्यांच्याच भागात नगरपालिका निवडणुकांमध्ये शिंदे गटाचा पराभव झाला आहे. जर मंत्रीच आपल्या भागात पक्ष वाढवू शकत नसतील तर उपमुख्यमंत्र्यांची नाराजी ओढवून घेणं स्वाभाविक आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत भावनिक आणि राजकीय वळण समोर आलं आहे. निमित्त ठरलंय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी एक खळबळजनक विधान केलं आहे. ते म्हणतात की जर एकनाथ शिंदे स्वतःला बाळासाहेबांचे खरे वारसदार मानत असतील तर त्यांनी आपला अहंकार, मान, अपमान बाजूला सारून मुंबईत शिवसेनेचा महापौर करण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा. ही साथ जितकी भावनिक आहे तितकीच ती राजकीयदृष्ट्या पेचात टाकणारी आहे. या आवाहनावर जेव्हा गुलाबराव पाटील यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर अनेकांच्या भुवया उंचवणार होतं. गुलाबराव पाटील म्हणाले, राजकारणात काहीही होऊ शकतं, कोण कधी कोणासोबत जाईल हे सांगता येत नाही. आता आपण पाहतोय की MIM कोणासोबत युती करत आहे. अंबरनाथमध्ये 11 नगरसेवक आज आले आणि हळद फिटत नाही तोच दुसरा नवरदेव पकडला अशी परिस्थिती आहे. गुलाबराव पाटलांच्या या विधानातून एक गोष्ट स्पष्ट होते की दोनही शिवसेना एकत्र येण्याच्या शक्यतांची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
खुद्द सत्ताधारी मंत्र्यांनीच अशा प्रकारचं सूचक विधान केल्यामुळे या चर्चेला उधाण आलं आहे. पण मित्रांनो, हा केवळ योगायोग आहे की रणनीती? 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली तेव्हापासून उद्धवठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे मार्ग पूर्णपणे वेगळे झाले आहेत. पण आता जेव्हा भाजपची ताकद वाढत आहे आणि शिंदे गटाला स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपड करावी लागत आहे, तेव्हा त्यांना जुन्या शिवसैनिकांची आणि मातोश्रीची आठवण येऊ लागली आहे का? तब्बल 20 वर्षांनी जर उद्धवठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात तर मग दोनही शिवसेना एकत्र येण्याच्या केवळ चर्चाच राहतील की काही ठोस घडेल? हा प्रश्न आता प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात घर करतोय. अंबरनाथमध्ये आणि मीरा भाईंदरमध्ये जे काही घडलं ते पाहून तर राजकारणातील स्पृश्य अस्पृश्य ही संकल्पना संपल्याचं दिसतंय. मीरा भाईंदरमध्ये चक्क शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येताना दिसत आहेत. मग अशा वेळी जर मुंबई महापालिकेत भगवा फडकवण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले तर नवल वाटायला नको अशी चर्चा सध्या जोर धरत आहे. पण प्रश्न असा उरतो की जर हे इतकं सोपं असतं तर 2022 मध्ये बंडखोरी झालीच का? शिवसैनिकांच्या मनात असलेल्या या जखमा इतक्या लवकर भरून येतील का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरील पेच अधिक जटिल आहे. एका बाजूला भाजपसोबत तिची युती टिकवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पक्षाचं अस्तित्व भाजपमध्ये विरघळू द्यायचं नाहीये. जर त्यांनी मुंबईत ठाकरेंना पाठिंबा दिला तर भाजपसोबतचे संबंध बिघडू शकतात आणि जर पाठिंबा दिला नाही तर ते बाळासाहेबांचे वारसदार या नावाखाली राजकारण करत असल्याचा आरोप त्यांच्यावर होऊ शकतो. दुसरीकडे मंत्रिमंडळ फेरबदलाच्या हालचालींनी वेग घेतला आहे. अकार्यक्षम मंत्र्यांना डच्चू देऊन नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची उपमुख्यमंत्री शिंदेंची योजना आहे. ज्या मंत्र्यांच्या जिल्ह्यात पक्षाची पिछेहाट झाली आहे त्यांना घरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. गुलाबरावपाटील यांच्या मतदारसंघात झालेला पराभव हा त्यांच्या मंत्रिपदासाठी धोक्याची घंटा ठरू शकतो. कदाचित याच संकटामुळे गुलाबरावपाटील आता एकत्र येण्याबाबत सूचक विधान करत असावेत का, जेणेकरून जर इकडे मंत्रिपद गेलं तर राजकीय पुनर्वसनाच्या चर्चांना वाव मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणात हळद फिटण्यापूर्वीच नवरदेव बदलण्याची ही वृत्ती लोकशाहीसाठी कितपत योग्य आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आज एकनाथ शिंदे भाजपसोबत 2.5 वर्ष महापौर पदासाठी प्रस्ताव ठेवत आहेत, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून त्यांना साथ घातली जात आहे. राजकारणातला हा खेळ आता केवळ सत्ता मिळवण्यासाठी चालला आहे की खरोखरच बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी? या महाभूकंपाचे धक्के येत्या काही दिवसात स्पष्टपणे जाणवतील. जर मुंबई महापालिकेत खरोखरच दोन शिवसेना एकत्र आल्याच्या चर्चा प्रत्यक्षात उतरल्या तर महाराष्ट्राच्या राजकारणातील ही दशकातील सर्वात मोठी घटना असेल. पण त्यासाठी दोनही बाजूंच्या नेत्यांना आपला अहंकार बाजूला सारावा लागेल. भास्कर जाधव यांनी म्हटल्याप्रमाणे बाळासाहेबांच्या शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी कमीपणा घेतला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणातील या संभाव्य बदलांच्या केंद्रस्थानी अस्तित्वाची लढाई दडलेली आहे. केवळ चर्चा किंवा भावनिक साथ असूनही दोनही शिवसेना एकत्र येण्याच्या शक्यतेवर राजकीय विश्लेषक का भर देत आहेत, याची तीन मुख्य कारण आहेत, ते समजून घेणार आहोत. पहिलं म्हणजे भाजपचा वाढता विस्तार आणि प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व. नगर परिषद आणि महापालिका निवडणुकांचे निकाल पाहिल्यास एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे भाजपचा वाढत असलेला प्रभाव.
भाजप आता केवळ मित्रपक्षांना सोबत घेऊन चालणारा पक्ष राहिला नसून तो अनेक ठिकाणी स्वबळावर बहुमतापर्यंत पोहोचला आहे. शिंदे गटाला अनेक ठिकाणी दुय्यम भूमिका स्वीकारावी लागली आहे. जेव्हा एखादा राष्ट्रीय पक्ष इतका मोठा होतो तेव्हा प्रादेशिक पक्षांना, मग तो शिंदे गट असो किंवा ठाकरे गट, स्वतःच्या अस्तित्वाची भीती वाटू लागते. जर आज दोनही शिवसेना एकत्र येण्याबाबत चर्चा करत असतील तर त्यांचं मुख्य कारण आहे ते म्हणजे त्यांना जाणीव झाली आहे की वेगळे वेगळे राहिल्यास भाजप त्यांना राजकीयदृष्ट्या ग्रासून टाकू शकतो. गुलाबराव पाटलांसारख्या मंत्र्यांनी दिलेलं सूचक विधान हे याच बड्या भावाच्या वाढत्या वर्चस्वाविरुद्धची एक छुप्या सावधगिरीची घंटा आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिंदे गटातील अंतर्गत अस्वस्थता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या काही मंत्र्यांवर, विशेषतः त्यांच्या जिल्ह्यात पक्षाची पिछेहाट झाली आहे, त्यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. गुलाबराव पाटील हे जळगावचे दिग्गज नेते असूनही त्यांच्याच भागात पक्षाचा झालेला पराभव हा उपमुख्यमंत्र्यांसाठी चिंतेचा विषय आहे. अकार्यक्षम मंत्र्यांना डच्चू देण्याच्या हालचालींमुळे या मंत्र्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जेव्हा सत्तेतील स्थान धोक्यात येतं तेव्हा जुन्या नात्यांच्या आणि शिवसेना या ब्रँडच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होतात, जेणेकरून भविष्यातील राजकीय पुनर्वसनाचा मार्ग मोकळा राहील. तिसरं कारण म्हणजे मुंबई महापालिकेची प्रतिष्ठा आणि मराठी मतांचं विभाजन. मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेचा श्वास आहे. सध्या मुंबईत भाजपची ताकद प्रचंड वाढली आहे. जर शिंदे गट आणि ठाकरे गट वेगवेगळे लढले तर मराठी मतांचे विभाजन होऊन त्याचा थेट फायदा भाजपला मिळणार, हे आता दोनही गटांना उमजलं आहे. भास्कर जाधव यांनी घातलेली साद ही केवळ भावनिक नसून ही अत्यंत व्यावहारिक आहे. मुंबईत शिवसेनेचा महापौर बसवण्यासाठी जर शिंदेंनी ठाकरेंना पाठिंबा दिला तर तो शिवसैनिकांसाठी एक मोठा संदेश असेल. स्वतःचं राजकीय वर्चस्व टिकवण्यासाठी आणि मुंबईवरचा ताबा निसटू नये म्हणून दोनही गट या चर्चांना हवा देत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो हंगामी काळ सुरू आहे तो आपल्याला एका मोठ्या बदलाकडे घेऊन जात आहे. अंबरनाथमध्ये 11 नगरसेवक आज येत आहेत आणि उद्या निघून जातात. याला गुलाबराव पाटलांनी हळद फिटण्यापूर्वी नवरदेव बदलणे असं म्हटलं आहे. ही चंचलता राजकारणातील नवी सामान्य गोष्ट बनली आहे. पण या सगळ्यामागे एकच सूत्र आहे, सत्ता आणि सुरक्षा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा काळ अत्यंत कसोटीचा आहे. त्यांना आपल्याच मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घ्यायचा आहे, अकार्यक्षम लोकांना बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे आणि त्याचवेळी भाजपला हे देखील दाखवून द्यायचं आहे की शिवसेना शिंदे गट हा केवळ सत्तेतील भागीदार नसून तो एक स्वतंत्र आणि सक्षम पक्ष आहे. जर त्यांनी मंत्रिमंडळात फेरबदल केला तर तो केवळ प्रशासकीय निर्णय असेल, तर तो मंत्र्यांना दिलेला कडक इशारा असेल. दुसरीकडे उद्धवठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना देखील आता सावध पवित्रा घेत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाढती जवळीक आणि आता शिंदे गटाला दिलेली साथ हे सर्व मराठी कार्ड पुन्हा एकदा खेळण्याचे प्रयत्न आहेत. राजकारणात कोणी स्पृश्य अस्पृश्य नसतं हे मीरा भाईंदरमध्ये शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आल्यावरून सिद्ध झालंय. त्यामुळे जर उद्या दोनही शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चांनी वास्तवचं रूप घेतलं तर नवल वाटायला नको. शेवटी हे सगळं राजकारण कोणासाठी चाललंय?
विकासासाठी की केवळ सत्तेच्या खुर्चीसाठी? असे अनेक प्रश्न आज सर्वसामान्य जनतेच्या मनात आहेत. तुम्हाला काय वाटतं, या तीन मुख्य कारणांपैकी कोणतं कारण सर्वात जास्त प्रबळ आहे? आणि उपमुख्यमंत्र्यांनी गुलाबराव पाटलांसारख्या मंत्र्यांना डच्चू देऊन नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला हवी का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच गंभीर विषयांवरील सखोल विश्लेषणासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.